आपलं लांबमध्ये जातो.
हो.
लांबमध्ये लांब लांबमध्ये जातो.
हो. हो हो हो.
आता.
हो. तर गाईज, आम्ही निघालो होतो आता मॉर्निंग वॉक करायला. सकाळचे 7 वाजले, फार लवकर नाही उठलो आहोत, पण खूप छान वाटतं. यावेळी इथलं वातावरण खूप छान असतं, त्यामुळे मॉर्निंग वॉकची मजा खूप घेता येते. तर आता आम्ही चाललो, माझ्याबरोबर अधीश पण आहे. तर गाईज, आता हे मॉर्निंग वॉक आमचं चालू आहे. सकाळचं वातावरण खूप फ्रेश आहे, त्यामुळे खूप मजा येते. गावी आल्यानंतर मी आवर्जून मॉर्निंग वॉक करण्याचा प्रयत्न करते. सकाळी लवकर उठण्यात पण थोडा आळस वाटतो, पण तरी पण उठते जेवढं शक्य होईल तेवढं लवकर आणि मॉर्निंग वॉक करते, कारण इथला मॉर्निंग वॉक करण्यात खूप वेगळीच मजा आहे, कारण हवा खूप फ्रेश आहे. चल बाळा, अतिशाला आहे माझ्यासोबत, मध्ये थांबतोय मध्ये धावतोय, तो पण खूप एन्जॉय करतोय, कारण एकदम असं निसर्गाच्या सानिध्यात मॉर्निंग वॉक करण्याची खूप वेगळीच मजा असते. हे असं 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 हे क्लायमेट किंवा असं हा nature आपल्याला शहरात मिळणार नाही, त्यामुळे गावी आलात कधी तर नक्की मॉर्निंग वॉक करा. खूप चांगलं तुमचं माइंड फ्रेश होईल, एकदम मस्त अशी फ्रेश हवा असते सकाळची, nature पण तेवढं छान असतं. एकदम झाडांवरून दव छान छान पडतोय, असा टपटप दवाचा आवाज येतोय आणि बरोबर सगळे जे सकाळची जी पाखरं किंवा पक्षी आहेत तर त्यांच्या ओरडण्याचा पण आवाज येतोय, त्यामुळे खूप छान वाटतं, ऐकायला पण छान वाटतं. आणि अशा वातावरणात मॉर्निंग वॉक करण्याची मजा पण खूपच वेगळी आहे. तर तसंच चाललंय, चला आता पुढे बघूया. तुम्ही ऐकू शकता पक्ष्यांचे आवाज. आणि सगळीकडे आता थंडी सुरू होते, त्यामुळे सकाळचं दव पडतोय मस्त, अगदी त्या दवाचा पण आवाज येतोय टप टप टप. पानांवर सगळं असं पाणी जमा आहे, तुम्ही बघू शकता दवाचं. आता थंडीची चाहूल सुरू झालेली आहे, त्यामुळे अजून हे वातावरण मॉर्निंग वॉकसाठी खूप छान आहे. हे बघा, खूप मजा येते.
किती सुंदर आहे nature, तुम्ही बघू शकता. सूर्य पण आता बऱ्यापैकी वरती आलेला आहे, हे बघा. आणि छान असा आपला आमचा मॉर्निंग वॉक चालू आहे. सूर्य इथून खूप छान दिसतोय, बघू शकता. या अशा छोट्या छोट्या वाटा आहेत, इथं पुढे वस्त्या असतात, वाडी असते. अशी एक छोटीशी वाट मधनं गेलेली असते आणि त्याच्या पुढे जाऊन मग थोडी घरं असतात. तर गावचं nature हे असंच आहे, मस्त मज्जा येण्यासारखं, खूप आवडणारं, मनाला भुरळ पाडणारं आणि इथंच राहावंसं असं वाटणारं. मस्त ही बघा रानफुलं आहे, छान फुललेली आहे. आणि इथे छोटंसं मशरूम पण आलेलं आहे. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी गावच्या वातावरणात बघायला मिळतात. ते हा उंडका आहे, त्याला पण मशरूम आलेले आहेत, लाकूड ठेवलंय. हे Wild nature आहे. सूर्य आता बऱ्यापैकी वरती आलेला आहे आणि मस्त असे nature आहे. आधीच चालून कंटाळलेला आहे, तो थांबला. आणि मस्त सगळ्या पानांवर दव पडलेला आहे, त्यामुळे सगळी पानं आहेत ती ओली झालेली आहे. बघा लाजरीला खूप छान अशी फुलं आलेली आहेत, मस्त अशी लाजरीची फुलं आहेत. बघा निसर्ग इथं मुक्त उधळण करत असतो. खूप छान नैसर्गिक फुलं आहेत, बघू शकता तुम्ही. आणि जंगलाची दाटीवाटी, या अशा छोट्या छोट्या वाटा गेलेल्या आहेत, तिथनं पुढे मग घरं आहेत. हो,
आमच्या घरी खराब आहे. आमच्या घरी खराब आहे.
जाऊया आता घरी.
आपण घरी चाललोय.
नाही, आता टर्न मारलं की मग आपण घरी जाणार आहोत.
आतूच्या घरी. आतूच्या आतू. हा, आपण आमच्या घरी चाललो.
हा हा, सूर्य बऱ्यापैकी वरती आलेला आहे आणि छान आता ही बांबूची झाडं आहेत. ते बघा, इथं पण मला असं दिसलेलं आहे. काय याला म्हणतात माहीत नाही, पण छान दिसतंय. तर अशा बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात जर आपण निसर्गाच्या सानिध्यात गेलो तर. दिसलेली आहे, छान वाटतंय ती बघायला. मला पुढे कुठेतरी रानभेंडी दिसलेली, आता बघते दिसते का, तुम्हाला नक्की दाखवेल. एका लाकडी ओंडक्याला मस्त असे हे मशरूम आलेले आहेत, दिसायला किती छान दिसतंय. पक्ष्यांचा छान असा आवाज आहे सकाळचा. असा मॉर्निंग वॉक करण्यात खरंच मजा आहे. फुलं दिसली, मस्त आहेत ना. हे नैसर्गिक सौंदर्य आहे, बघू शकता किती छान आहे ते. छोटी छोटी फुलं आहेत, कलर किती छान आहे, एकदम मस्त अशी दिसतात. हा, आणि आता मला रानभेंडी दिसली. ही बघा, ही आहे ती रानभेंडी. मला वाटतं जो गुळ करतात गुळ, तर तिथेही वापरले जाते. हे बघा, फार रेअर आहे ही पण. किती छान आहे बघा निसर्गाची उधळण. अजून एक असे मशरूम दिसले, दिसलेली आहेत. तर एवढ्या मॉर्निंग वॉकमध्ये मी बरीच रानफुलं बघितली, एकदम सुंदर. सगळी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.